खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी वीस हजार दिला होता, याही वर्षी.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. पीक विमा जमा व्हायला सुरुवात. बावीसशे कोटी रुपयाचा पीक विमा सरकारने जाहीर केल्यानुसार या ठिकाणी पीक विमा जमा व्हायला सुरुवात झाली आहे. येत्या चोवीस तासामध्ये सत्तर ते ऐंशी टक्के शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे. पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा जमा झालेला आहे. उरलेला पंच्याहत्तर टक्के विमा खरीप रब्बी दोन हजार चोवीसचा आज जमा होणार आहे, अशी लेटेस्ट बातमी आलेली आहे. बावीसशे कोटी जी पीक विमा आहे तो उरलेल्या शेतकऱ्यांच्या जमा होणार आहे. अहो सुरुवात होणार आहे, सुरुवातसुद्धा झालेली आहे. ज्या आपल्या मॅसेजची वाट पाहत आहेत व ज्यांना मॅसेज आलेला नसेल त्यांनी आपले खाते एकदा चेक करून पहा की रक्कम आलेली झाली आलेली आहे की नाही व जमा झालेली आहे की नाही. आता बघा, पीक विम्या विम्यात योजना या र संकेतस्थळावर जाऊन बघू शकता. महाराष्ट्रामध्ये सर्व शेतकऱ्यांना ज्या विमा योजनेचे पैसे येणार, सर्व शेतकऱ्यांना आपल्या क्षेत्रानुसार विमा योजनेचे पैसे येणार आहे. पहिल्या टप्प्यातील शेतकरी जे आहेत ते जिल्हे छत्रपती संभाजीनगर, अकोला असेल, धाराशिव असेल, भंडारा असेल, धुळे असेल, मुंबई असेल, असे आधार लिंक असलेल्या खात्यामध्ये शेतकऱ्यांचे पैसे ज येणार आहे. आणि ज्या शेतकऱ्याने डबल डबल पीक विमा घेतला आहे अशा शेतकऱ्यांवर कारवाईसुद्धा होणार आहे, अशा मॅसेज आलेला आहे. सर्व शेतकऱ्यांना याची नोंद घेणे गरजेचे आहे. आपण जर डबल पीक विमा भरलेला असेल अशा शेतकऱ्यांना रद्द सुद्धा करण्यात येणार आहे. आता महत्त्वाची बातमी आहे की पीक विमा जमा होणार आहे. बावीसशे कोटी रुपये पीक विमा आपल्या शेतकऱ्यांच्या नवीन योजनेनुसार पैसे जमा होणार आहे. याच्यामध्ये नवीन पीक विमामध्ये शेतकऱ्यांना पैसे मोजावे लागणार आहे. आता जो पीक विमा दोन हजार पंचवीसचा भरणार आहे यामध्ये शेतकऱ्यांना पैसे मोजावे लागणार आहे. अगोदरचा जो एक रुपया पीक विमा भरून आपण पैसे घेत होतो तो एक रुपयाचा पीक विमा आता बंद झालेला आहे. आता जवळपास पाच ते सहा टक्के पीक विमा पैसे शेतकऱ्यांना मोजावे लागणार आहे. आता आपले यादीमध्ये नाव आहे का नाही हे चेक करू करायचे आहे. ते तुम्ही चेक कसे कराल? पी एम पोर्टल योजनेच्या पोर्टलवरती जाऊन आपले मोबाईल नंबर किंवा आपला I D number टाकून तुम्हाला एक ओ टी पी, तो ओ टी पी टाकून तुम्ही हा आपले पैसे किती आलेले आहेत व आपले वेन त्या लिस्टमध्ये नाव आहे का नाही आपण चेक करून घेणे गरजेचे आहे. ते तुम्ही एकदा चेक करून घ्या.
आता हा जो टप्पा आहे हा बावीसशे कोटी रुपये अनुदान मिळणार आहे आणि हे अनुदान गेल्या भरपूर दिवसापासून शेतकरी पीक विम्याची वाट पाहत आहे. त्यांना लागवडीसाठी, पेरणीसाठी याचा फायदा होणार आहे. याच माध्यमातून शेत आता सरकारने सुद्धा पीक विमा हा जमा करायला सुरुवात केलेली आहे. तर बावीसशे कोटीचे अनुदान हे मंजूर करण्यात आलेले आहे. त्यानुसार आपलं जे क्षेत्र असेल त्या क्षेत्रानुसार शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहे. तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला तुम्ही अजूनसुद्धा सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. धन्यवाद.